नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण उपासाला चालणारा एक चटपटीत चविष्ट असा पदार्थ बघणार आहोत. उपासाच्या आपण अनेक रेसिपी केलेल्या आहेत. अगदी घरातल्या साहित्यात पटकन होणारी आजची ही रेसिपी आहे. मोठे उपास असले की दिवसभर आपला उपास असतो, दुसऱ्या दिवशी तो उपास सोडायचा असतो. त्यावेळेला घरातल्या सगळ्या बायकांना पडणारा प्रश्न म्हणजे दिवसभर आता वेगवेगळे पदार्थ काय करायचे उपासाचे, कारण दाणे कुठे जास्त खायला जायला नको, साबुदाणाही जास्त जायला नको पोटात. असं सगळं करता करता विचारात पडलेल्या सगळ्या गृहिणींसाठी आजचा हा पदार्थ नक्कीच उपयोगी ठरेल. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण उपासाची जी रेसिपी करणार आहोत त्यासाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे कच्चे बटाटे सालं काढून किसून घेतलेले आहेत. किसलेला बटाटा मी पाण्यात घातलेला नाहीये, त्यातल्या स्टार्चचा आपल्याला यामध्ये उपयोग होणार आहे. आता त्यामध्ये चवीसाठी काय काय आहे तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव टीस्पून काळ्या मिरीची पूड आहे, 1 टीस्पून लाल मिरच्या म्हणजे रेड चिली फ्लेक्स आहेत, पाव इंच आल्याचा किस आहे. आल्याचा किस, रेड चिली फ्लेक्स याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. 1 टीस्पून लिंबाचा रस, अर्धा टीस्पून जिरेपूड आहे, जिरेपूड भाजून केलेली आहे. इथे 2 ते 3 टेबलस्पून एवढा आपण दाण्याचं कूट घेतलंय. दाण्याच्या कुटाचं प्रमाणही आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि 1 हिरवी मिरची बारीक क्रश करून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर जिरं आणि कोथिंबीर उपासाला खात नसतील तर हे दोन्ही पदार्थ तुम्ही स्किप करू शकता. ते घातले नाही तरीसुद्धा आपला हा पदार्थ छान टेस्टी चविष्ट बनणार आहे. आता लगेचच कृती करायला घेऊया. नेहमी आपल्याला बटाटा किसला की पाण्यात घालायला लागतो, तो काळा पडू नये म्हणून. आज आपण हा पाण्यात घातलेला नाहीये, किसायचा बटाटा आणि लगेच ही रेसिपी करायला घ्यायची. हिरव्या मिरचीचा ठेचा, 1 हिरवी मिरची बारीक क्रश करून घेतलेली आहे. मिरची तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करायचं. आल्याचा किस, रेड चिली फ्लेक्स, काळ्या मिरीची पूड आहे, मीठ स्वादानुसार घालायचं आहे.
जिरेपूड घालूया, कोथिंबीर, दाण्याचं कूट आणि आता हे सगळं छान हाताने मिक्स करून घेऊया. हे मिक्स करताना आपण यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करत नाही आहोत. बटाट्यामध्ये जे स्टार्च आहे, जो ओलावा आहे, तेवढ्यामध्ये आपला हा नाश्ता व्यवस्थित बनणार आहे. बघू शकता तुम्ही, छान ओलसरपणा आहे त्या बटाट्याला. लिंबाचा रसही घालूया. लिंबाच्या रसामुळे अगदी चटपटीत छान चव येते. पॅनला तेल लावून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. वरून थोडंसं तेल लावून घेऊया. तेलाऐवजी तुम्ही इथे साजूक तुपाचाही वापर करू शकता. झाकून ठेवूया. उलटून घेऊया. मस्त. पुन्हा आता बाजूने तेल किंवा तूप जे तुम्ही घालणार असाल ते सोडू. आता मी इथे तेल सोडते. छान गोल्डन कलरवर आपल्याला खालच्या बाजूने भाजून घ्यायचंय. मस्त तयार झालंय बघा बटाट्याचं उपासाचं थालीपीठ. डिशमध्ये काढून घेऊया. वा, आता याच पद्धतीने पुढची थालीपीठं करून घेऊ. आज आपण जे साहित्य घेतलंय त्या साहित्यात या साईजची 3 थालीपीठं होतील. उलटण्याने बाजूने जरा त्याला आकार देऊन घ्यायचा, जर वेडावाकडा झाला असेल तर. आणि तुमच्याकडे असा तवा नसेल तर अगदी नेहमीच्या डोशाच्या तव्यावरती सुद्धा तुम्ही या पद्धतीने हे थालीपीठ करू शकता. वरून तेल लावूया. झाकून ठेवते. 2 ते 3 मिनिटच झाकायचं आहे. झाकण काढूया आणि आता उलटून घेऊया. मस्त, काय सुंदर कलर आलाय बघा.
हे आपलं थालीपीठ बघा, छान स्टीफ झालेलं आहे. खालच्या बाजूने पण किती सुंदर गोल्डन कलर आलेला आहे. जेवढं छान दिसतंय तेवढीच त्याची चवही अप्रतिम आहे. आता दुसरंही थालीपीठ आपण तव्यावरून काढून घेऊया. आपली उपासाची चटपटीत रेसिपी करून तयार झाली आहे. काय सुंदर डिश दिसतीये बघा. त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी इथे दही आणि दह्यामध्ये थोडीशी मिरपूड, लाल तिखट, मीठ घातलेलं आहे. मिरपूड उपासाला चालते, तुमच्याकडे चालत नसली तर घालू नका. दह्याबरोबर हे थालीपीठ खायला खूप छान लागतं. जनरली आपण उपासाच्या भाजणीचं थालीपीठ करतो किंवा साबुदाणा भिजवून त्याचं थालीपीठ करतो बटाटा किसून घालून. आज आपण यामध्ये कुठल्याही पिठाचा वापर केलेला नाही. साबुदाणा,वरई पीठ, राजगिरा पीठ काहीही यामध्ये घातलेलं नाही आहे. केवळ बटाटा आहे आणि बाकी सगळे चवीचे पदार्थ आहे की नाही. अगदी झटपट होणारी रेसिपी आणि अगदी घरातल्या साहित्यामध्ये मनात आलं की पटकन करा. दुपारच्या खाण्याच्या वेळेस नक्कीच सगळ्यांना हे थालीपीठ खायला आवडेल. तुम्ही पण या पद्धतीने ही रेसिपी करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असली, बटाट्याचं हे नवीन प्रकारचं चविष्ट थालीपीठ आवडलं असलं तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स अगदी लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.